डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताची राज्यघटना लिहिली आहे हे आपणा सगळ्यांनाच माहिती आहे. पण आंबेडकरांच्या अगोदरच महात्मा गांधींनी भारतात एक घटना लिहिली होती. त्यामुळे भारतात राज्यघटना लिहिण्याचा पहिला मान महात्मा गांधी यांना जातो. नमस्कार, मी सुजाता शिरसाट शेकडे. महात्मा गांधींजींविषयी ही वेगळी माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. पण त्यामुळे तुम्ही आमचा लय भारी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आमचे फेसबुक पेज, इंस्टाग्राम व एक्स हँडल सुद्धा फॉलो आणि लाईक करा. लय भारीने काही दिवसांपूर्वी गांधी नेहरू यांनी देशाचं खरंच नुकसान केलं का हा विशेषांक प्रसिद्ध केलाय. या विशेषांकात वरिष्ठ पत्रकार प्रमोद चुंचुवार सर यांनी एक लेख लिहिलाय. या लेखामध्ये त्यांनी महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यातील नातेसंबंध उलगडून दाखविले आहेत. चुंचुवार यांनी या लेखात नमूद केले की एकोणीसशे पस्तीस साली देशात इंग्रजांनी भारत सरकार कायदा लागू केला होता. हा कायदा म्हणजे त्या काळातील एक प्रकारची देशासाठी लागू करण्यात आलेली आणि इंग्रजांनी तयार केलेली राज्यघटनाच होती. मात्र स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी लागू केलेली ही राज्यघटना अंमलात आलेली असताना देशातील एका छोट्याशा भागात महात्मा गांधींनी तयार केलेली राज्यघटना लागू झाली होती. ही क्रांतिकारी घटना, हा क्रांतिकारी प्रयोग आपल्या महाराष्ट्रात झाला होता. स्वातंत्र्यपूर्व काळात देशात अनेक छोटे राजे संस्थानिक होते. यापैकीच एक संस्थान होतं सातारा जिल्ह्यातील औंध. सध्याचं सातारा, सांगली आणि कर्नाटकातील विजापूर या तीन जिल्ह्यांतील बहात्तर गावांचा समावेश असलेलं हे संस्थान होतं. या संस्थानाचे राजे होते भवानराव पंत प्रतिनिधी. एकोणीसशे अडतीस सालचा तो उन्हाळा होता. औंध संस्थानातील आटपाडी या गावातून एकशे साठ किलोमीटरवर असलेल्या औंधच्या राजमहालाच्या दिशेने एक मोर्चा निघाला. या मोर्चात सहा हजाराहून अधिक शेतकरी सामील झाले होते. हा मोर्चा देशातील एका क्रांतिकारी घटनेचा जन्मदाता ठरेल याची तेव्हा कुणालाही कल्पना नव्हती. हा मोर्चा आक्रमक घोषणा देत राजमहालाच्या दिशेने कूच करीत असल्याच्या बातम्या राजाच्या गुप्तहेरांनी आणल्यानंतर राजमहालात चिंतेचं वातावरण पसरलं. हे गावकरी जेव्हा राजमहालात पोहोचले तेव्हा अनपेक्षित स्वागत आणि आपुलकीने भारावलेल्या ग्रामस्थांनी राजासोबतच्या बैठकीत आपल्या वेदनांना वाट मोकळी करून दिली. कराचे दर कमी करावेत, प्रशासन अधिक प्रभावी करावे या दोन प्रमुख मागण्या या ग्रामस्थांच्या नेत्यांनी केल्या. राजाने या दोन्ही मागण्या मान्य केल्या. संतापून राजमहालावर चालून आलेले ग्रामस्थ समाधानाने निघून गेले. मात्र या घटनेनं राजा भवानराव यांच्या मनात वेगळ्याच विचारांचे एक चक्र फिरू लागलं. यावेळेस तर शेतकरी शांत झाले, पण पुढच्या वेळेस शांत नाही झाले तर? पुढच्या वेळेस त्यांनी राजमहालच पेटवून दिला तर? ही वेळच मुळात गावकऱ्यांवर का आली? असे अनेक प्रश्न राजाच्या मनात निर्माण झाले. सहा महिन्यांनंतर तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे अडोतीस रोजी राजे भवानराव सत्तर वर्षांचे झाले. तेव्हा भारतातील राजेशाहीच्या इतिहासातील अभूतपूर्व असा निर्णय त्यांनी घेतला. आपण राजसिंहासनाचा त्याग करीत असून यापुढे माझे प्रजाजन स्वतःच आपल्या राज्याचा कारभार हाकतील अशी घोषणा त्यांनी केली.
घोषणा तर जनतेला सत्ता सोपवण्याची केली, मात्र ती प्रत्यक्ष त्यांच्या हातात कशी देणार, जनता कशी राज्यकारभार हाकणार असे प्रश्न जेव्हा राजाला निरुत्तर करू लागले तेव्हा त्यांच्या मनात एकाच व्यक्तीचे नाव आले, ते म्हणजे महात्मा गांधी. पोलंडमधून आलेले मारिस फ्रीडमन हे तेव्हा राजांचे सल्लागार होते. त्यांना सोबत घेऊन युवराज आप्पासाहेब पंतप्रतिनिधी हे आपल्या कारने त्या काळातील अवघड वाटेने प्रवास करीत औंधहून थेट सेवाग्राम येथे डिसेंबर एकोणीसशे अडोतीस मध्ये पोहोचले. औंध संस्थानाचा राज्यघटना लिहिण्याचा प्रस्ताव महात्मा गांधींनी आनंदाने स्वीकारला. मात्र त्यासाठी त्यांनी युवराजांसमोर तीन अटी ठेवल्या. युवराजाने स्वतः पुढील दहा वर्षे तरी औंधमध्येच राहावे, अन्य कोणत्याही मोठ्या शहरात राहायला जाऊ नये, औंधमध्ये तयार झालेले कापडच त्यांनी घालावे, सामान्य जनतेला जे परवडेल तेच खाद्य खावे, दरमहा पन्नास रुपयांहून अधिक खर्च करू नये. तिसरी अट म्हणजे औंधमधील सर्वात गरीब व्यक्ती राहत असेल तशा झोपडीत राहावे. या तीनही अटी युवराजांनी मान्य केल्यावर गांधींनी त्यांच्या विचारातील राज्यघटना सांगायला सुरुवात केली. विकेंद्रीकरणावर आधारित सरकार आणि ग्रामपंचायतीच्या आधारावर निवडलेल्या लोकप्रतिनिधीमार्फत राज्यकारभार हाकणारी राज्यघटना त्यांनी तयार करून दिली. या घटनेचं नाव महात्मा गांधींनी ठेवले स्वराज्य राज्यघटना. ग्रामपंचायतींनी निवडलेले पाच सदस्य गावाचा कारभार पाहतील. एका तालुक्यातील ग्रामपंचायतींमधील सदस्यांमधून काही सदस्य तालुक्याचा कारभार हाकतील. आप्पासाहेब पंतप्रतिनिधी यांनी एक पुस्तक लिहिले. औंधची राज्यघटना लिहिण्याच्या पार्श्वभूमीवर महात्मा गांधी म्हणाले होते, एका आदर्श राज्यात सत्तेचे अधिकार मोजक्याच लोकांच्या हाती राहू नयेत. सत्ता एकवटली तर समाजाला नेहमीच अडचणींचा सामना करावा लागेल. सत्ता एकवटलेलं सरकार महागडं असतं, अकार्यक्षम असतं, भ्रष्टाचारी असतं, घमंडी असतं, निर्दयी असतं. असे सत्ता पिपासू सत्तेत राहण्यासाठी सत्तेच्या अधिकारांचा जबरदस्तीने वापर करतात. महात्मा गांधींचा हा विचार आप्पासाहेब पंतप्रतिनिधी यांनी आपल्या पुस्तकातून लिहून ठेवलाय. गांधींनी सत्ता मुठभरांच्या हातात केंद्रित होण्याचे जे धोके सांगितले होते ते आपण आज खरे ठरल्याचे बघत आहोत. प्रत्येक ग्रामपंचायतीनं पाच सदस्य निवडून द्यायचे. या सदस्यांनी शक्यतो एकमताने वा बहुमताने सरपंच निवडायचा. सर्व सरपंचांनी एकत्र येऊन तालुका पातळीवर पंचायत समितीचे सदस्य म्हणून काम करताना आपल्यातूनच आपला एक प्रमुख निवडायचा. औंध संस्थानातील चारही तालुक्यातील प्रतिनिधींपैकी प्रत्येक तीन असे बारा प्रतिनिधी औंध विधानसभेवर निवडून पाठवले जातील. या बारा लोकांपैकी एक जण राज्याचा मुख्यमंत्री म्हणून काम पाहिल. गांधींच्या संकल्पनेनुसार सत्ता खालून वर यायला हवी, कारण ती वरून कधीच खाली जात नाही. त्यानुसार औंधचा मुख्यमंत्री हा कोणत्या तरी एका गावातील मतदारांनी प्रत्यक्ष निवडून दिलेला ग्रामपंचायत सदस्य असणार होता. प्रत्येक नागरिकाला जीविताचा हक्क, उपासना करण्याचा हक्क, सर्वांना मोफत शिक्षणाचा हक्क, कायद्यासमोर समानतेचा हक्क, काम करण्याचा आणि त्यासाठी जीवनावश्यक वेतन मिळण्याचा हक्क देण्यात आला होता. आज जसे राष्ट्रपती वा राज्यपाल हे शासनाचे प्रमुख असतात, तसे राजे हे शासनाचे प्रमुख असणार होते. महात्मा गांधींनी लिहिलेली ही पहिली राज्यघटना औंधमध्ये एकवीस जानेवारी एकोणीसशे एकोणचाळीस रोजी लागू झाली आणि ती जवळपास दहा वर्षे एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये औंध संस्थान भारतात विलीन होईपर्यंत अंमलात होती. महात्मा गांधींनी जशी छोट्याशा औंध प्रांतासाठी राज्यघटना लिहिली, तशी भारतासाठी राज्यघटना वा त्याचा आराखडा त्यांनी लिहिला का, असा प्रश्न स्वाभाविकच उपस्थित होतो. याचे उत्तर श्री मन्नारायण अग्रवाल यांच्या Gandhian Constitution for Free India या एकोणीसशे सेहेचाळीस साली प्रकाशित झालेल्या ग्रंथात मिळते. हे पुस्तक औंधचा प्रयोग सुरू झाल्यानंतर सहा सात वर्षांनी आणि देश स्वतंत्र व्हायच्या किमान एक वर्ष आधी प्रकाशित झालं. अग्रवाल हे वर्धा शहरातील प्रसिद्ध महाविद्यालय जी एस महाविद्यालयाचे प्राचार्य अर्थतज्ञ जमनालाल बजाज यांचे जावई होते. ते स्वतः गांधीवादी होते आणि स्वातंत्र्य चळवळीत त्यांचा सहभाग होता. गांधींच्या सेवाग्राम आश्रम वर्ध्याजवळच असल्याने त्यांची बापूंशी नियमित भेट होत असे. बापूंसोबत विविध प्रश्नांवर सखोल चर्चा करण्याची, बापूंचे विचार ऐकण्याची संधी त्यांना मिळाली. गांधींच्या मनात भारतीय राज्यघटनेबद्दल नेमक्या काय संकल्पना आहेत याचा सखोल उहापोह अग्रवाल यांनी या पुस्तकात केला. माझ्या लेखनाचा अनेक वर्ष मागोवा घेत व त्याबद्दलचे विवेचन मला दाखवून त्यांनी प्रसिद्ध केले आहे, जे मी वेळेअभावी करू शकलो नाही, ते अग्रवालांनी या पुस्तकाद्वारे केले असं प्रमाणपत्रच महात्मा गांधींनी या पुस्तकात प्रसिद्ध आपल्या प्रस्तावनेत म्हटलं आहे. भारतीय संविधान हे भारतीय तत्वज्ञान, परंपरा व आणि संस्कृतीवर आधारित असावं, ती पाश्चिमात्यांची नक्कल नसावी असा आग्रह महात्मा गांधींचा होता. भारतीयांना कोणते मूलभूत हक्क असायला हवे आणि नागरिकांची कर्तव्ये काय असायला हवी याची यादीच गांधीवादी घटनेत देण्यात आलेली आहे. अहिंसेचे पुजारी असूनही गांधींनी नागरिकांना कायद्याने निर्धारित केल्यानुसार शस्त्र बाळगण्याचा अधिकार असेल असे नमूद केले होते. गांधीजींच्या विचारातील राज्यघटनेच्या सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे पंचायत राज व्यवस्थेवर आधारित लोकशाही. हीच व्यवस्था त्यांनी औंध संस्थानासाठी सुचवून अंमलात आणली होती. तीच व्यवस्था त्यांनी देशासाठीही सुचवली. आज निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना परत बोलवण्याचा अधिकार अनेकदा मागितला जातो. गांधी प्रणित घटनेत हा अधिकार अगदी गाव पातळीवर देण्यात आला होता. पंच्याहत्तर टक्के मतदारांनी ठराव केल्यास निवडून आलेल्या पंचांना दूर करता येणं शक्य होतं. कर आणि शेतसारा आकारण्याचे आणि ते वसूल करण्याचे अधिकार गावांना देत ते वसूल करभरणा नगदीऐवजी धान्य रूपाने किंवा सामूहिक श्रमदानातून करण्याची सोय उपलब्ध करून देण्याची तरतूदही या घटनेत प्रस्तावित होती. सत्तेची दोरी लोकांच्या हातात राहिली पाहिजे. सत्ता मोजक्याच लोकांच्या हातात एकवटली तर ती निश्चित दुरुपयोग. सत्तेत येऊन त्या अधिकाराचा दादागिरीने वापर करून सत्तेत कायम राहण्याचा प्रयत्न केला जाईल अशा आशयाचे विचार महात्मा गांधीजींचे होते आणि राज्यघटनेच्या निमित्ताने ते अंमलात आणण्याचा प्रयत्नही केला होता.
पत्रकार प्रमोद चुंचुवार यांनी लिहिलेला हा लेख आत्ताच्या नरेंद्र मोदींच्या एककल्ली कारभाराकडे अंगुली निर्देश करणारा आहे. या विशेषांकात पंचेचाळीस पेक्षा जास्त मान्यवरांचे लेख आहेत. यात शरद पवार, राजदीप सरदेसाई, श्रीराम पवार, राजेंद्र साठे, भाऊ तोरसेकर, अतुल भातखळकर आदींचा समावेश आहे. हा विशेषांक खरेदीसाठी आपण अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस शहाऐंशी बावीस या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधू शकता.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.